आपण बघता आपला कल्याण. आपल्या कल्याणमध्ये आपण आलेलो आहोत जय भवानी नगर. जय भवानी नगरमध्ये आपण दोन ते तीन वेळा या बाथरूमचा विषय आपण आपल्या न्यूज मार्फत मांडला होता. त्या त्याला आज आपण यश प्राप्त होत आहे, कारण की आज त्या शौचालयाची सफाई होते, या सर्व गोष्टी होतात. याच बाबतीत जे वारंवार पाठपुरावा करत होते ते आपले हरीश इंगळे साहेब, जे या भवानी नगरमध्ये स्वतः रहिवासी आहेत आणि त्यांनी जी आज आपली व्यथा मांडलेली आहे आणि जे त्यांचे प्रश्न आहेत त्यांनी आज आपल्या
महाराष्ट्र. मी हरेश अंकुश इंगळे. मी काही दिवसापूर्वी वार्ड क्रमांक जुना चौवेचाळीस, त्रेचाळीस आणि पंचेचाळीस यांची व्यथा मांडलेली की शौचालयाची अत्यंत बिकट अवस्था आहे, तिथं कुत्रंही हागू शकत नाही असं शौचालयाची अवस्था आहे. जिथं तीस सीटर आहे, चाळीस सीटर आहे, तिथं फक्त एक आणि दोन टॉयलेट चालू आहेत, काहींना दरवाजे नाही. आमच्या माता भगिनी उघड्यावर बसल्यासारखे बसतात आणि अवस्था अशी बिकट असताना ही महापालिका संघाई असं बोलते की आम्ही स्मार्ट सिटी बनवू. हे सर्व व्यथा मांडलेली आपण पाहू शकता. आज वार्ड क्रमांक चौवेचाळीस नेतुली टेकडे येथे बुद्धविहाराचे येथे ज्या सार्वजनिक शौचालयाचं काम चालू झालं आहे आणि त्या माझ्या पाठपुराव्याला यश आहे. पण माझं मागणी एवढेच आहे की ज्या प्रकारे चालू आलं आहे हे सर्व शौचालय वार्ड क्रमांक त्रेचाळीस, चौवेचाळीस आणि पंचेचाळीस यांची दुरुस्ती व्हावी आणि स्वच्छ व्हावं आणि सुंदर व्हावं, जेणेकरून आज सर्वे झाला तर कल्याण डोंबिवली स्वच्छता कशी, तर प्रथम ही झोपडपट्ट्यातून सर्वेक्षण व्हावा की झोपडपट्ट्याचा सर्वे व्हावा, जेणेकरून स्वच्छता आहे का नाही कल्याण डोंबिवली. आयुक्तांना माझी एवढीच मागणी आहे आणि जे येतात जी टीम असती त्यांनी झोपडपट्टीतून पहिला सर्वे करावा की शौचालय कशी अवस्थेत आहे आणि सुंदर आहेत की नाही, रस्ते आहेत की नाही, गटर आहेत का नाही, पाणी आहे का नाही. तसेच माझी मागणी प्रथम अजून एक आहे, आमचे आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब आणि राजेश मोरे साहेब आत्ताचे आमदार, त्यांना की आमच्या नेतुली टेकडीला बुद्धविहार वार्ड क्रमांक चौवेचाळीस नेतुली टेकडी येथे पाण्याचा प्रश्न आहे आणि तसंच गटरीचा प्रश्न आहे, तसंच आमची इथं मैदानं नाही, आज मैदानाचे भूखंड राहिले नाही, मुलं पबजी खेळतात, नको ते गेम खेळतात आणि आज मानसिकता चेंज होत चालली आहे युवा पिढीची आणि युवा पिढींना मैदानं राहिलेले नाही. माझी मागणी आहे की श्रीकांत शिंदे साहेबांनी आम्हाला कमीत कमी पंचवीस लाखाचा निधी मैदानासाठी द्यावा, नाहीतर आमदारांनी पंचवीस ते पन्नास लाखाचा. हे एक मोठं भला मोठं जागा उरलेली आहे जी रिझर्व लहान मुलं आहे हे मातीत खेळून मोठे झाले पाहिजे. परंतु आज पाहिलं तर मुलं पबजी गेम खेळतात किंवा इतर गेमीच्या नादी लागल्यात, मोबाईलच्या नादी, फायर काय ते फ्री फायर, आणि त्याच्यामुळे आमची युवा पिढी कुठे कुठे मानसिक ताण किंवा आजाराच्या अधीन चालली आहे आणि ग्राउंडचे खेळ राहिले नाही. तर माझी मागणी होती वार्ड क्रमांक त्रेचाळीस चौवेचाळीस बुद्धविहाराच्या मागे खूप मोठा पट्टा आहे आणि हा पट्टा ओपन आहे, हा मैदान होऊ शकतो. श्रीकांत शिंदे साहेब आमचे आदरणीय, तसेच आमदार साहेब राजेशजी मोरे यांच्या निधीतून आम्हाला पन्नास लाख रुपये निधी भेटावा आणि हा नाला पन्नास ते एक करोड रुपये, हे पावसाचं डोंगराचं पाणी येतंय आणि इथून डोंगराचं पाणी येतं, त्याचा निचरा व्हावा आणि हे मैदान जर व्यवस्थित केलं तर हा मैदान खूप मोठं मैदान होईल. हे तोडून हे स- हे जुनं शौचालय हे तोडून एक सुंदर मैदान होईल, जेणेकरून ग्राउंडचे खेळ कबड्डी खेळतील, खो खो खेळतील व क्रिकेट खेळतील आणि आमच्या मुलांना दिशा भेटेल, जेणेकरून आमचे मुलं खेळाच्या प्रवाहात येतील व खेळाडू बनतील आणि एक नवा चांगला आमच्या मैदान नाही तर हे मैदान राहणार नाही. लवकरात लवकर आमदारांनी, खासदारांनी याची दखल घ्यावी व आम्हाला निधी द्यावा, हीच आमची विनंती. जय भीम, जय महाराष्ट्र.